नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, S S C M T S भरती दोन हजार चोवीस फॉर्म भरण्याची मुदत तुमची वाढलेली मित्रांनो. बघा, एकतीस जुलै दोन हजार चोवीस ही फॉर्म भरण्याची तुमची शेवटची तारीख होती मित्रांनो. परंतु एम एमटीएसच्या जागांमध्ये देखील वाढ झालेली मित्रांनो आणि S S C M T S ची जी भरती होती मित्रांनो, याची फॉर्म भरण्याची जी मुदत आहे मित्रांनो, ही तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मित्रांनो वाढवण्यात आलेली आहे. बघा, म्हणजे तीन ऑगस्ट पर्यंत मित्रांनो तुम्ही फॉर्म भरू शकतात. अजूनही वेळ गेलेली नाहीये मित्रांनो. जवळपास नऊ हजार पाचशे त्र्याऐंशी मित्रांनो जागा तुमच्या या एस एस सी भरतीच्या माध्यमातून मित्रांनो भरल्या जाणार आहे. दहावीच्या बेसवरती मित्रांनो ही एक्झाम आहे. या परीक्षेमध्ये फक्त तुमचे चार विषय मित्रांनो, जी के, इंग्रजी, मॅथ्स आणि रिजनिंग या चार विषयांचा मित्रांनो अभ्यास करून तुम्ही मराठी भाषेमध्ये पेपर देऊ शकता. तुमच्या जवळच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही पेपर देऊ शकता. आतापर्यंत तुम्ही हे चार विषय मित्रांनो इतर परीक्षांची तयारी करत असताना नक्कीच केले असणार आहे. तेच चार विषय मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी असणार आहेत. आणि S S C M T S संदर्भातली मित्रांनो आपण स्पेशल बॅच सुद्धा आपण Ignite Academy च्या ऍप्लिकेशनवरती मित्रांनो लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्म मध्ये सुरू केलेले. तुम्ही नक्की ह्या बॅचचा देखील विचार करू शकता. मला वाटतं महाराष्ट्रातल्या दहावी पास लेकरांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर केला पाहिजे, कारण आपल्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना मित्रांनो आतापर्यंत ह्या एमटीएसच्या ज्या एक्झाम होत्या ह्या हिंदी आणि इंग्लिशमध्ये होत होत्या. आता ह्या वर्षापासून एमटीएस ची एक्झाम इतिहासात पहिल्यांदाच मित्रांनो मराठी भाषेमध्ये सुद्धा होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना मराठी जमत असेल ते विद्यार्थी हिंदी, इंग्लिश, तमिळ, तेलुगू, कन्नडी, कोकणी बघा अशा इतर तमिळ सारख्या, तेलुगू सारख्या इतर भाषांमध्ये सुद्धा मित्रांनो तुम्ही या परीक्षा देऊ शकतात. तुम्हाला या परीक्षेबद्दल एक शॉर्ट समरी सुद्धा मित्रांनो सांगतो या ठिकाणी मित्रांनो. ओके, या त्या अगोदर मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांचं रेल्वे आणि एस एस संदर्भातलं टार्गेट असेल त्या लेकरांसाठी खास मित्रांनो आपण बॅच एक परीक्षा एक अशी एक कन्सेप्ट घेऊन मित्रांनो आपण ही बॅच सुरू केलेली मित्रांनो. या बॅच मध्ये तुम्हाला माझ्या सकट मित्रांनो इतर तज्ज्ञ मार्गदर्शकांचं मार्गदर्शन भेटणार आहे. ही बॅच ऑलरेडी सुरू झाली मित्रांनो. सगळे सेशन तुम्हाला मित्रांनो अपडेटेड आणि लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्म मध्ये भेटणार आहे. बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत तुम्हाला ह्या बॅच मध्ये मित्रांनो सर्व काही गोष्टी भेटणार आहेत. ओके, ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही फॉर्म भरले असेल मित्रांनो, तीन ऑगस्ट फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे मित्रांनो, तुम्ही नक्की फॉर्म भरा. एकच परीक्षा ती सुद्धा आपल्या मराठी भाषेमध्ये. जास्तीत जास्त लेकरांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तुमचं जवळपास नऊ हजार पाचशे त्र्याऐंशी मित्रांनो तुमच्या आता जागा झाल्या आहेत. ओके, अगोदर आठ हजार तीनशे सव्वीस जागा तुमच्या होत्या मित्रांनो. ओके, यस, याच्यामध्ये एस सी एस टी साठी बघा फीज लागत नाही, महिलांसाठी सुद्धा फीज लागत नाही. ओके, ओबीसी ओपन वाले जे विद्यार्थी त्यांना फक्त शंभर रुपये फॉर्म फी लागत असेल. तर मला वाटतं याच्यामध्ये फक्त पोरांनो बघा तुमचे चार विषय तुम्हाला करायचे. ओके, मॅथ्स, रिजनिंग असेल तुमचं, इंग्लिश असेल, जीके जी असेल बघा या चार विषयांचा मित्रांनो अभ्यास करून तुम्ही या एमटीएस म्हणजे दहावीच्या बेसवरती जी तुमची एक्झाम मित्रांनो हे एक्झामचं तुम्ही नक्की तयारी करू शकता. जर तुम्हाला या तयारी करण्यासंदर्भातले मित्रांनो काही अडचणी असेल बघा, काही मार्गदर्शन तुम्हाला लागले मित्रांनो, बॅच संदर्भातली कुठल्याही प्रकारची इन्फॉर्मेशन लागली तर तुम्ही अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या क्रमांकावरती मित्रांनो कॉल करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकतात. ओके, तर मला वाटतं मित्रांनो हे एस एस सी ने मित्रांनो बघा जे तीन दिवस वाढवलेले, आज, उद्या आणि परवा तीन ऑगस्ट रात्री अकरा वाजेपर्यंत मित्रांनो S S C M T S चा फॉर्म भरू शकतात. मी सांगतो महिलांनी तर बिंदास फॉर्म भरा आणि इतर लेकरांसाठी फक्त फॉर्मची फी मित्रांनो शंभर रुपये आणि शंभर रुपये काही विशेष फी नाही मित्रांनो. जे तुमचे पाचशे हजार रुपये मित्रांनो फॉर्म भर च्या फीज मध्ये जे तुम्ही सेव्ह करून मित्रांनो तुम्ही नक्की बॅच सुद्धा जॉईन करू शकतात. म्हणजे मित्रांनो एस एस सी च्या एक्झाम मध्ये जास्त फीज नाहीये, तुम्ही नक्की विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी फॉर्म हा भरला पाहिजे. ओके, चलो, thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.